आणि आता थेट जाणार आहोत, Rohit Pawar बोलतायत तिथे.
पण काही प्रश्न हे अध्यक्षांच्या कार्यालयाच्या माध्यमातून मंजूर झाले होते आणि काल पटलावर आले होते, पण दुर्दैवाने त्याच्यावर चर्चा झाली नाही. ते महत्त्वाचे असल्यामुळे काही गोष्टी या ठिकाणी मी मांडत आहे. काल तिसावा नंबरचा प्रश्न, खरं तर अध्यक्षांना आम्ही विनंती करतो, काही महत्त्वाचे प्रश्न जे असतात ते तुम्ही तिसाव्या, पस्तीसव्या, चाळीसव्या नंबरवर न टाकता पहिल्या दहामध्ये टाकलं तर त्याच्यावर चर्चा तरी होईल. तिसाव्या नंबरचा प्रश्न होता, परभणी येथे एका व्यक्तीचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीतला हा विषय त्या ठिकाणी आम्ही मांडला होता. जेव्हा ही हत्या झाली होती, मृत्यू झाला होता, अनेक नेते तिथं गेले होते, माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा तिथं गेला होता. तिथं गेल्यानंतर कशा पद्धतीने सोमनाथचा मृत्यू झाला हे तिथे असणाऱ्या लोकांनी सांगितलं आणि लोकांचं मत आहे आणि आमचं सुद्धा मत आहे, याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे. आम्ही जेव्हा त्यावेळेस म्हणत होतो की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्येच झाला, त्याचा अर्थ त्याला त्या ठिकाणी त्याला मारण्यात आलं, तेव्हा सरकारकडनं बोलण्यात आलं होतं असं कुठेही काही झालेलं नाही. पण आम्ही हा प्रश्न काल सरकारला जेव्हा विचारला तेव्हा सरकारने मान्य केलं की सोमनाथचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्ये झाला. त्याच्याचबरोबर सरकारने हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या विषयाच्या बाबतीत आम्ही एक सेवानिवृत्त न्यायाधीश मा माननीय व्ही एल अचलिया यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे, पण या समितीने काय केलं हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे काल या प्रश्नाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष सोमनाथ सूर्यवंशीकडे पण देण्याचं आणि आणण्याचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि याच्या पुढे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण मिळून तिथं लढणार आहोत. बीडच्या बाबतीतला प्रश्न आम्ही मांडला होता, तो बाराव्या नंबरला होता. त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो होतो की बीड जिल्ह्यातील हत्या झालेल्या प्रकरणातील संबंधित अटक करून कारवाई करण्याबाबत हा एक मुद्दा होता. काल धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी राजीनामा दिला, तो विषय तिथं संपतो असं नाही, त्यांना एफ आय आरमध्ये सह आरोपी करा अशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. ते त्या बाबतीत काय होईल बघू. पण आम्ही विचारलं होतं गेल्या दहा महिन्यामध्ये बीडमध्ये किती मृत्यू मर्डर झाले हे तुम्ही त्या ठिकाणी सांगा. दहा महिन्यामध्ये छत्तीस खून हे बीडमध्ये तिथं झाले आहेत आणि त्याच्यामध्ये नावं कोण आहेत? महादेव मुंडे, बानगर, तसंच घरबुडे, आंधळे. म्हणजे काही लोक संतोष देशमुखचा विषय आपण जेव्हा लावून धरत होतो तेव्हा जातीवादाचा विषय त्या ठिकाणी आणत होते, पण ही नावं आपण बघितली आणि असे कितीतरी बघितले तर अनेक समाजाच्या लोकांवर तिथं अन्याय झाला, त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे ह्या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये खोलात जाऊन याच्यावर कुठेतरी डिटेलमध्ये जाऊन इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे असं आमचं मत आहे. आणि त्यावेळेस आम्ही बोललो होतो की हा वाल्मिक कराड पोलिसांना फोन करायचा की याला शस्त्र प्र परवाना द्या, त्याला शस्त्र प्रवा परवाना द्या. तेव्हा तिथं असणाऱ्या सरकारने आम्हाला सांगितलं होतं की हे काही हवेत बोलत आहेत. दोनशे सहा लोकांना त्या ठिकाणी शस्त्र प्र परवाने दिले होते फक्त फोनवर. मग आम्ही जेव्हा हा प्रश्न तिथं विचारला तेव्हा सरकार म्हणते त्यातले एकशे नऊ का दहा लोकांचे शस्त्र परवाने आम्ही कॅन्सल केले. म्हणजे आम्ही मुद्दे मांडत असताना खरे मुद्दे त्या ठिकाणी मांडत होतो, पण सरकार फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न तिथं करत होते. त्यामुळे संतोष देशमुखांना न्याय देत असताना या लोकांना जिथं त्या ठिकाणी मर्डर झालाय त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय देण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर हा जो वाल्मिक कराड आहे त्याच्या विरोधात अनेक लोकांना आवाज उठवायचा आहे. त्यामुळे बीडच्या लोकांना मी विनंती करेल की आता कुणीही तिथं घाबरू नये. महिलांना अत्याचार झाला असेल, मर्डर झाला असेल, हाणामारी झाली असेल, जर वाल्मिक कराडच्या विरोधात तुम्हाला त्या ठिकाणी पुढाकार घ्यायचा असेल तर तुम्ही घ्या. अख्खा महाराष्ट्र हा तुमच्या बरोबर आहे या ठिकाणी आम्ही सर्वजण सांगतो. त्यानंतर रायगड रेपबद्दल आम्ही विषय सरकारला विचारला होता, ज्याच्यामध्ये एका तरुणी तरुणीवर बलात्कार झाला, दुर्दैवाने तिचा त्या ठिकाणी खून सुद्धा झाला होता. आम्ही प्रश्न विचारला होता की त्या बाबतीत काय सरकारला म्हणायचं आहे, आणि आम्ही हेही विचारलं होतं की तिच्यावर बलात्कार झाला होता आणि मर्डर झाला होता का. तर दुर्दैवाने असंवेदनशील गृह मंत्रालयाच्या माध्यमातून आम्हाला जे उत्तर आलं हे अंशतः खरे आहे. म्हणजे आम्हाला कळत नाही की त्या मुलीवर रेप झाला, तिचा मर्डर झाला, याच्यामध्ये अंशतः काय, म्हणजे सरकार महिलांच्या बाबतीत किती संवेदनशील आहे हे या ठिकाणी या माध्यमातून कळतं. गेल्या काही दिवसांमध्ये सुद्धा गडचिरोलीला रेप झाला, पुण्यामध्ये रेप झाला, पण त्याच्या बाबतीत अजून सरकारने कुठेही त्या ठिकाणी ठोक पावलं ठोस पावलं घेतलेली आपल्या सगळ्यांना दिसत नाही. शक्ती कायदा आणला पाहिजे असं आम्ही सगळेजण म्हणतो, पण अशा पद्धतीने सरकार जर उत्तर देत असेल तर म्हणजे ते अतिशय दुर्दैवी गोष्ट असं आपल्याला म्हणावं लागेल. शेवटचा मुद्दा, काल आम्हा सगळ्यांना म्हणजे सर्व आमदारांना विनंती करण्यात आली आहे सरकारच्या माध्यमातून की छत्रपती संभाजी राजेंवर जो पिक्चर केला गेला आहे छावा, तो पिक्चर बघण्यासाठी आयनॉक्स थिएटरमध्ये संध्याकाळी पाच का सहा वाजता आम्हाला जायचंय. तिथं कोण कोण येणार आहे, तर तिथं मुख्यमंत्री येणार आहेत, तिथं दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत, मंत्री येणार आहेत आणि सर्व आमदार असतील असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. मी स्वतः तो पिक्चर बघितलेला आहे, तो पिक्चर बघून मी भावनिक झालेलो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं गेल्यानंतर तो पिक्चर बघत असताना जेव्हा आम्ही भावनिक होतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सगळे जे महामानव होऊन गेले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, या महामानवांच्या विरोधात जो कुणी विरोधात बोलतो त्याच्या विरोधात अख्खा महाराष्ट्र एकत्रित येत असतो. आणि आम्ही सुद्धा हेच म्हणतोय की जी व्यक्ती महामानवांच्या विरोधात बोलते त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तेव्हा आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर पिक्चर बघायला जात असतील तर आमदार म्हणून नाही पण नागरिक म्हणून मी या ठिकाणी म्हणतो, तो तुम्हाला हक्क आहे का, हा विचार त्या ठिकाणी या सगळ्या मंत्रालय मंत्र मंत्र्यांनी तिथं केला पाहिजे. त्याचं मुख्य कारण म्हणजे राहुल सोलापूरकर नावाचा जो माणूस आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात तिथं त्यांनी वक्तव्य केलं, त्याचा विरोध आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केला. हे करत असताना सुद्धा सरकारने ठीक आहे छातूर मातूर तिथं काही वक्तव्य केलं, पण दहा दिवसानंतर या रा-, राहुल सोलापूरकरला पुणे महानगरपालिकेमध्ये सांस्कृतिक धोरण बनवण्यासाठी, म्हणजे ज्याची कुठलीच लायकी नाही, जो मेंटल हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या लायकीचा आहे, त्याला महापालिकेचे सांस्कृतिक धोरण बनवण्याची समितीमध्ये त्या ठिकाणी घेतलं गेलं. म्हणजे मूर्खपणा बघा या सरकारचा.